पुतळा बनवणाऱ्या आपटेला आम्ही आपटणार, राणेंचा सांगलीतून इशारा, इस्लामपूरचंही केलंय नामांतर. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर नऊ महिन्यांपूर्वीच उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. मात्र राज्यात गेल्या दोन दिवसांपासून या मुद्द्यावरून राजकीय नेते मंडळी आमनेसामने आली आहेत. राजकोट किल्ल्यावर बुधवारी महाविकास आघाडीचे नेते मंडळी आणि राणे पितापुत्र एकत्र आल्यामुळे चांगलाच राडा झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा आमदार आदित्य ठाकरे आणि राणे पुत्र समोरासमोर आल्यामुळे तणाव वाढत गेला होता आणि यावेळी तेथे कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीच्या घटना घडल्या आणि या प्रकरणावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालेला असून शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात आंदोलन सुरू केलंय आणि यावेळी सुषमा अंधारे यांनी नितेश राणे यांनी पुतळा बनवणाऱ्या आपटेचा फोटो दाखवला. आता नितेश राणे यांनी पलटवार करत आपटेला आम्ही आपटणार असल्याचं म्हटलेलं आहे. सिंधुदुर्गमधील किल्ल्यावर उभारलेला शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणाऱ्या आपटे नावाच्या व्यक्तीला आम्ही सोडणार नाही, त्याला आम्ही नक्की आपटणार असं म्हणत नितेश राणेंनी पुतळा बनवणाऱ्या ठेकेदार आपटेला इशारा दिलाय. विशाळगडावर हिरव्या चादरी टाकत आहेत, महाराजांच्या गड किल्ल्यांची काय अवस्था करून ठेवलेली आहे. सिंधुदुर्गकडे जाणाऱ्या नेत्यांना विशाळगडवरील जहाद्यांचं अतिक्रमण दिसलं नाही का, असा सवाल सुद्धा नितेश राणेंनी विचारला आहे. नितेश राणे यांची आज SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर येथे रॅली काढण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना इस्लामपूरचं नाव बदलणार असल्याचं म्हटलेलं आहे. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा माणूस आहे. जयदीप आपटे हा अनुभव नसलेला मूर्तिकार होता, तरीही त्याला शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम कसं काय देण्यात आलं असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्यावरून आज सुषमा अंधारे यांनी सवाल उपस्थित केलेले आहेत. आणि यावेळी बोलताना सुषमा अंधारे म्हणाले की समितीने पुतळा पाहिला होता का? समितीने पुतळ्याला हिरवा कंदील दाखवला होता का? समितीने जर हिरवा कंदील दिला होता तर ते कोण विद्वान होते ज्याला पुतळ्याचं शरीर सौष्ठव कळलेलं नाही? आणि जर त्यांनी तो हिरवा कंदील दिला नसेल, जर परवानगी दिली नसेल तर तो पुतळा उभा का केला असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. आणि यावेळी त्यांनी नितेश राणे आणि जयदीप आपटे यांचे एकत्रित फोटो दाखवलेत. त्यानंतर नितेश राणेंनी पलटवार करताना आपटेला आम्ही आपटणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. विशाळगडावर बुलढोझर घेऊन जाऊ आणि जिहाद्यांची अतिक्रमणं काढून टाकू. आजपासून इस्लामपूर नव्हे तर ईश्वरपूर म्हणा, जो म्हणत नाही त्याला पाकिस्तानमध्ये पाठवा असंही नितेश राणे यांनी म्हटलंय. त्यामुळे एका प्रकारे राणेंकडून SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूरचं नामांतर ईश्वरपूर असंच करण्यात आलेलं आहे.
म्हणजे फर्निचरसाठी भांडणारी आणि फर्निचरसाठी पदं देणाऱ्या महिलेवर आम्ही किती बोलायचं?
तिच्या घरी मी एक चार सोफा आणि दोन टेबल पाठवून देतो, कदाचित शांत राहील मग त्याच्यानंतर.
आपट्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका जाहीर केली, काय नेमकं?
आपटेला प्रत्येक शिवप्रेमी आपटणार आहे, त्याच्याशी कोण काय लेणं देणं नाही, कोणाशी काय आम्हाला काय पडलेलं नाही. जो शिवाजी महाराजांच्या बाबतीच्या शिवाजी महाराजांच्या विरोधात ज्यांनी हे कृत्य केलं, मग तो कोणाचाही असेल, कोणाबरोबर त्याचा फोटो असेल, काय असेल, पोलिसांच्या संरक्षणाच्या बाहेर अगर तो चुकून आम्हाला हातात सापडला तर त्याला आपटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि एक लक्षात घ्या, सुषमा ताईंच्यावर मी दोष देत नाही, कारण का आत्ता शिंदे साहेबांवर आलेल्या ज्या काही गोरेताई आहेत किंवा त्या मनीषा कायंदेताई आहेत, मनीषा कायंदेताईंनी स्वतः मला सांगितलं की जेव्हा ते उद्धव ठाकरेंबरोबरच्या शिवसेनेमध्ये होते होत्या तेव्हा रश्मी ठाकरे त्यांना जबरदस्ती करायची की राणेंवर बोल, नाही तर तुला पद देणार नाही, तुला तिकीट देणार नाही.
संजय
तीच अवस्था आता सुषमा अंधारेची आहे. म्हणून सुषमा अंधारेंची चूक नाही आहे, बिचारीला पद मिळवण्यासाठी रश्मी ठाकरेंना खुश करते, बाकी काय.
संजय राऊतांनी टीका केलेली आहे, अफजल खानची टीका केली आणि अटकेची टीका केलेली आहे
हां, असं आहे. हां,
आणि अफजल खानाची उपमा दिलेली आहे नारायण राणे साहेबांना.
त्यांना आहे ना, अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हां, असा बायलासारखा उभा राहतो. हां, त्याला त्याने आमचे आम आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हां, मुतत मुतत बाहेर निघाला तो. हां, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं राह ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हां, पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मग कालचा राडा.
नितेश राणे अ, वारंवार राणे असतील.
बारा वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली असं अधिकृत ठरलेलं. दहा वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले बारा वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय. ते अगर दहा वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असता ना, दहा ते बारापर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग बारा वाजता राणे साहेब आले असते. मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाही आहे, कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे. पहिल्या दिवसापासून अगर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून हा पुतळा पडला, ती दुर्घटना घडली, तेव्हापासून आमचे रवी चव्हाण साहेब असतील, आमचे देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेजण एकच बोलतोय, आम्हाला तो पुतळा परत उभा करायचा आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही. राजकारण करणारे कोण लोक आहेत? जे तुम्हाला विशालगडवर दिसले का? नाही दिसले. जे तुम्हाला हडपसरवर जेव्हा एका शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर कोणी चप्पल मारली तेव्हा दिसले का? नाही दिसले. है ना, बरोबर राजकारण करायचं होतं म्हणून सिंधुदुर्गावर काल आलेले होते. अगर एवढं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची चिंता आहे, इतिहास तुम्हाला जोपासायचा आहे, तर हिंमत असेल तर जावा ना विशालगडवर, ते अतिक्रमण काढवा ना, काढा ना. तेव्हा कशा त्या कशाला त्या दाडू कुरवळांचे धुंगणं चाटायला गेलात तेव्हा? तेव्हा का नाही हिंमत दाखवली का इकडचं विशालगडचं सगळं सगळं अतिक्रमण आम्हाला बाहेर काढायचं आहे?
म्हणून उगाच शिवप्रेमी होण्यात येण्याचा आव आणू नका. चला आपण सगळे एकत्र येऊ आणि परत एकदा तो पुतळा भक्कमपणे तरी बनवू. हे मी सगळ्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक शिवप्रेमी म्हणून आवाहन करेन.
Bureau report, S B N Marathi, Sangli.